सुरुवात आहे, त्यामुळे एकामेकाला चुकून खेळत आहे.
सुटला. सहा सुटला या मैदानातला आणि सहा पळतोय. ज्या सहामध्ये या ठिकाणी चार गाड्या आणि चार गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सहावा गट विजेता बैलगाडी मालक? पलीकडे शंकर पळतोय, अलीकडे या ठिकाणी हरणे आणि राजा पळतोय. दोघात या ठिकाणी सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व अछूट ड्रायव्हर रेटऱ्याचा. माग गाडी आली होय.
गाडी क्रमांक 6 चा निकाल. गाडी क्रमांक 6 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बाबूशेठ माने घरनिकी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडे पाहिले. मागल्या या ठिकाणी पुसेगावला मैदान झालं होतं, त्या मैदानातला हिंद केसरीचा मानकरी जोड पाला, उजवीला पाला यमचट फुले दोरले बंडनाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी आटपाडी तालुक्याचं भूषण, ज्या बैलाला या ठिकाणी चटणी भाकरीला पैलवान म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं, असा या ठिकाणी बाबूसेठ माने घरणेके, बाळासाहेब माने घरणेके.